सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असा प्रेरणादायी विचार देणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे nashik road रेल्वे स्थानकासमोरील देवी चौकात अर्धाकृती स्मारक आहे. परंतु या स्मारकाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. येथे रात्रीच्या वेळी मद्यपी येऊन बसतात. सदर ठिकाणी स्वच्छता नाही, तसेच अवतीभोवती अतिक्रमणे वाढल्याने स्मारक आहे की नाही असा प्रश्न निर्माण होतो. पुतळ्याभोवती कचऱ्याचे ढीग पसरल्याने थोर राष्ट्रपुरुषांचा सन्मान न राखता त्याचा अपमान होत आहे. आज दिनांक एकोणावीस जुलै रोजी संध्याकाळी पाच वाजता nashikचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी पाहणी केली आहे. स्थानिक लोकनेते तसेच व्यापाऱ्यांशी चर्चा करून सदर स्मारक हे योग्य ठिकाणी स्थलांतर होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती त्यांनी प्रसारमाध्यमांशी विषयी बोलताना दिली आहे. यावेळी महंत अनिकेत शास्त्री, रोहन देशपांडे, संग्राम फडके, अनंत कुलकर्णी, अभिजित कुलकर्णी, संतोष जोशी, प्रदीप देशपांडे, विशाल उपाध्याय, विशाल कीर्तीस, विशाल लाले, मंथन नाईक आदी लोकमान्य टिळक प्रेमी उपस्थित होते. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
Nashik road Subhash road परिसरात जो लोकमान्य टिळकांचा अर्धाकृती पुतळा आहे त्याची प्रचंड अशी विटंबना होत असून इथल्या सर्व नागरिकांची प्राथमिक इच्छा आहे आणि एकदम मनपूर्वक इच्छा आहे की एवढ्या मोठ्या माणसाचं स्मारक एखादं चांगल्या ठिकाणी असावं आणि ही जी विटंबना होत आहे, इथं दुर्गंधयुक्त जागेमध्ये तो पुतळा आहे, दुर्लक्षित अवस्थेत आहे, तर महापालिकेच्या एखाद्या चांगल्या ठिकाणी बगीच्यामध्ये किंवा मोकळ्या जागेत त्याचं पुनर्स्थापना व्हावी त्या पुतळ्याची, जेणेकरून लोकमान्य टिळकांच्या सारख्या एका थोर विभूतीचे विटंबना होणार नाही, त्यांचा मान सन्मान राखला जाईल, यासाठी मी स्वतः हे स्मारक पाहिले आणि त्या दृष्टीने त्यांच्या या समितीच्या सर्व सदस्यांच्या तीव्र भावना आहेत, त्यांच्याशी मी चर्चा केली, सदर या जा बागेतली नागरिकांशी चर्चा केली, व्यापाऱ्यांशी चर्चा केली. सर्वांचीच इच्छा अशी आहे की या जागेतून लोकमान्यांचा पुतळा हलवला पाहिजे आणि तो हलवताना आपण चांगल्याच ठिकाणी त्याची स्थापना झाली पाहिजे, त्याबद्दल मी जरूर प्रयत्न करणार आहे आणि नक्कीच आपण दुसरी एखादी जागा पाहून या एक चांगलं स्मारक लोकमान्य टिळकांच्या यांना साजेसं, त्यांच्या नावाला, त्यांच्या कार्याला, त्यांच्या कर्तृत्वाला साजेसं असं स्मारक व्हावं एवढीच भावना मी या निमित्ताने व्यक्त करतो आणि सर्व समिती सदस्यांना आश्वासित करतो की जे काही प्रयत्न माझे राहतील ते प्रामाणिक प्रयत्न मी करणार आहे आणि नक्कीच आपण याच्यातून काहीतरी चांगलं घडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय maharstra.